आणि आता पाहूया सविस्तर बातमीपत्र. कन्नड अभिनेता दर्शनला एका हत्या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. हत्या करण्यामागचं जर कारण ऐकाल तर धक्का बसेल. काय आहे नेमकी स्टोरी पाहूया.
ही स्टोरी सुरू होते 9 जूनला बंगळुरूमधल्या कामाक्षी पल्ल्यामध्ये. इथल्या स्थानिक नागरिकांना एक मृतदेह नाल्यात आढळतो. एक कुत्रा त्या मृतदेहाचे अक्षरशः लचके तोडत असतो. पोलीस घटनास्थळी धाव घेतात. मृतदेहाच्या अंगावर जखमा आढळतात. पोस्टमॉर्टममध्ये लक्षात येतं की त्याची हत्या झालेली आहे. आणि मग सगळी तपासाची चक्र फिरू लागतात आणि ती थेट पोहोचतात ते म्हणजे साऊथचा स्टार दर्शन थुगुदीपापर्यंत.
CCTVच्या आधारे पोलिसांनी काहींना ताब्यात घेतल्यावर खरी स्टोरी बाहेर आली. सोशल मीडियावरील एका कमेंटमुळे या तरुणाची हत्या केल्याचा आरोप दर्शन थुगुदीपावर आहे. जसा साऊथच्या सिनेमात नेहमीच एक क्रिस्पी असा ट्विस्ट असतो, तसाच ट्विस्ट दर्शनचं नाव पुढे आल्यावर या स्टोरीमध्ये आला.
Police have already arrested Mr. Darshan, his wife and others. 13 people have been arrested. And they are looking into it. They are investigating what has happened, how this murder took place, why, what is the reason behind it. All these things they are examining it. Pavitra Gowda, second wife. They are saying, I don't know exactly. They say she is the second wife.
हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव रेणुका स्वामी आहे. तो कन्नड अभिनेत्री पायल गौडाचा फॅन होता. तो तिच्या अकाउंटवर कमेंट करायचा. पायल ही दर्शनची कथित गर्लफ्रेंड. पण पायलच्या सोशल मीडिया अकाउंटवर रेणुका स्वामी अश्लील कमेंट करत असल्याचा राग आल्यानंच दर्शननं ही हत्या घडवून आणल्याचा संशय आहे.
या प्रकरणात या दोघांसह 10 जणांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. रेणुका स्वामी हा चित्रदुर्गचा रहिवासी होता. तो एका फार्मा कंपनीत काम करायचा. तिथूनच 200 किलोमीटरवरती बंगळुरूमधील पट्टणगिरी भागातील एका शेडमध्ये 8 जूनला त्याची हत्या झाली. त्याचा मृतदेह एका जवळच्याच नाल्यात फेकण्यात आला. त्यावेळी पवित्रा आणि दर्शन हे दोघेही त्याच ठिकाणी उपस्थित होते असं पोलिसांचं म्हणणं आहे.
कन्नड अभिनेता darshan thoogudeepa हा जितका त्याच्या अभिनयानं चर्चेत आलाय, तितकाच तो वादानंही चर्चेत राहिलाय. 2011मध्ये पत्नीकडून हिंसाचाराचे त्याच्यावर आरोप आहेत. 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी त्याला या प्रकरणात सुनावण्यात आली होती. 2016मध्ये पत्नीकडून आक्षेपार्ह वर्तनाची त्याच्या विरोधात तक्रार आहे. 2024मध्ये अभिनेत्री पवित्रा गौडासोबत अफेअरचीही चर्चा आहे. आता या हत्येत दर्शनचा थेट सहभाग होता की तो कटाचा भाग होता हे चौकशीत समोर येईलच. पण प्रश्न हा आहे की रेणुका स्वामीला त्याच्या चुकीची समज देता आली नसती का? त्याला धडा शिकवण्यासाठी दर्शनला पोलिसांचीही मदत घेता आली नाही का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दर्शननं कायदा हातात का घेतला? Bureau report, NDTV Marathi.